वा. ए,
ए, ओय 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 ओय. चराडा तुझ्या ढकलून देते होय. नाही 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 बाळा, ये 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 ये. हा?
काय झालं बाबू, काय झालं?
म्हणजे तो ढकलून द्यायचं आणि तोच खुई खुई करायचं वय ग.
पप्पा खवाळतो मरलं.
नाही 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 नाही.
नाही नाही.
बघा चुंडीवाले किती भारी आहे. दुर्गा चुंडी लय भारी बांधली मला तो.
तर हिला केस आल्यावर बांधायची ती.
हं.
त्याच्यामुळे काढायचं.
उतरा तिला खाली, खाली उतरा.
उतरा.
नका तिचा लय लाड करू.
चला.
हं. ये ग बाळा, ये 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 ये, मी तुला घेतो असं. आलं माझी दुर्गा. हा, मी घेतलं दुर्गाला.
रुसली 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 रुसली.
तुला घेऊ का? बर बर बर, ये तुला घेतो. ये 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 ये, तुला पण घेतो.
एक हाताने उचलून.
आलं माझं पिल्लो, एक तुला पण घेतलं घेतलं. आता बघा दुर्गाला घेतो रुसती. हा दुर्गा, चल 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 चल.
लागली रडाय तेव्हा.
आ. चल का?
काय झालं?
तिला काय घेतलं?
मग तिला नको होय घ्यायला.
चल दुर्गा, आपे दे आपे दे. आ सर, आता तुला घेतो. या या. आ ग पिल्लू, पिल्लू आला. चला आपे दे पप्पाला, आपे दे पप्पाला. उतरा चला. लगेच रुसतंय, कसं कळतं हिला? टक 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 कशी चिमट घेते तिला.
खुडी लई.
का ग चिमट घेते?
नाही नाही नाही.
एवढ्या.
बरं नाही, चल.
तूच रडते, तू चिमटा घेते का? चांगलंच आहे की तुझं.
बरं.
कशी बघते, बघ नको तसा. काय नाही, जेवण केलं का बा?
ते बिस्किट खाल्ले ते.
तिला सोडा की आपा.
जा जा पप्पा.
दोघी सोडा खाली.
जावा दोघे बी खाली.
ए.
नाही ऊस ऊस करून अंग टाकून देते.
रुसू नको तसलं, रुसू नको. रडू लय तोंडावर आहे त्याच्या.
बरं नाही.
आव ग पिल्या, सोडा की आपा तिला.
जा.
ए दुर्गा, चल.
जा जा दुर्गा.
चला चला चला.
जाओ काका.
चला.
काका बोल जा.
चला.
जा काका.
दुर्गा चल.
जा काका.
तू तिला घ्यायला लागलं की रडते. दुर्गा चल ग.
नाही नाही घेत, नाही घेत तिला. नाही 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 नाही. अरे मग पिलू. दुर्गा, चल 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 चल, ये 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 की. अवगो अवगो अवगो. हं, घेतो घेतो. चल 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 चल. आलं माझं पिल्लू. चल चला. आव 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 गो आव गो आव गो.
रसते रसते
कसं कळत लगेच हा.
लगे रसते.
आव ग.
राखी सारखी, राखी सारखी मारतेची आई सारखी.
हं. आपकडे जाते. हा.
नाही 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 का तो पाल तो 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 लागली होती.
चल बरं. चला ये.
तो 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 कशी पळते.
ए दुर्गा, आपा. हा.
तो घेतो.
नाही नाही, बसा इथं दोघी जण, चला.
बसा इथं, दोघीचा फोटो काढा, बसा. हा.
आओ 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 आओ. बरं चल, बरं चल बाबा. अगं माझं तू, अगं माझा झिंगा, अरे माझा पुंगा. अच्छा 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 अच्छा. बघू इकडे तोंड. हो हो, पिवळी काय ग? पिवळी काय? ही काय तुझी जुळी का? झोपते का जुळीत? जुळी झोपते का? टाक का तुला? हो.
आताच उठली, आताच उठली आणि ते काय झोपा येईल काय?
नको म्हणते गाड्या, धरा गाड्या हिला.
चल चल, घरी घरी.
मला लय काम आहे तर चला. बाय.